नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याचे माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री राहिलेले सुरेश कलमाडी यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून डॉक्टरांनी त्यांची तब्येत स्थिर असल्याचं सांगितलंय. तर त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली. तर जवळपास वीस मिनिटं शरद पवारांनी कलमाडींशी चर्चा केली. मुंबईतील डबल डेकर बस हे अवघ्या महाराष्ट्राचं आकर्षण आहे, म्हणून गावखेड्यात आजही मुंबईतील डबल डेकर बसची चर्चा असते. मात्र आता पहिल्यांदाच पुण्याच्या कात्रज बस डेपोमध्ये डबल डेकर बसची ट्रायल रन यशस्वीपणे पार पडली आहे. त्यामुळे पुणेकरांनीही या बसमधून प्रवासाचा आनंद घेतला असून साठ सिटिंग आणि पंचवीस स्टँडिंग अशी एकूण पंच्याऐंशी प्रवाशांची क्षमता या बसची असून डबल डेकर बस पाहायला आणि पहिल्यांदाच ट्रायल रन करायलाही प्रवाशांनी गर्दी केली आहे. मुंबई फिल्म फाउंडेशनतर्फे चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत पुण्यात सहाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. तर देशातील एकशे पाच चित्रपट मोफत दाखवण्यात येणार असल्याची माहिती महोत्सवाचे आयोजक जय भोसले यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या चार महिन्यांपासून सतत पाऊस पडतोय, तर राज्यात अतिवृष्टी होते. त्यामुळे मी महाराष्ट्र सरकारला विनंती केली आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी जो शब्द दिला होता की आमचे सरकार आल्यावर आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ, हे शब्द पाळावा आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. जुन्नर तालुक्यातील सर्व रस्त्यांची नोंद घेऊन त्यांना भूसांकेतिक क्रमांक देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या उपक्रमाचा पहिला प्रयोग जुन्नर तालुक्यातील मौजे बोरी बुद्रुक येथे यशस्वी करण्यात आलाय. तर बोरी बुद्रुक गाव रस्त्यांना सांकेतांक देऊन जी I S नकाशावर स्थान देणारं राज्यातील पहिलं गाव ठरले. पिंपरी चिंचवड महापालिका आजपासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता ही सेवा अभियान राबवणार आहे. स्वच्छतेला सामाजिक चळवळीने रूप देणं, नागरिकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणं आणि शहरी तसेच ग्रामीण भागातील स्वच्छतेत लक्षणीय सुधारणा करणं हा या अभियानाचा उद्देश असल्याचं आरोग्य विभागानं सांगितलंय. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील इलेक्ट्रिक बस सदोष असल्यामुळे एका कंपनीला पंचावन्न कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सदोष ई बसमुळे प्रवासी सेवेवर परिणाम झाल्याने संबंधित वाहनं तातडीने दुरुस्त न केल्यास कंपनीला काळ्या यादीत टाकण्याचा इशारा पीएमपीने अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक पंकज देवरे यांना दिली आहे. नानापेठेतील मासळी अनधिकृत दुकानावर समर्थ पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यात काही दुकानं आंदेकर टोळीच्या हस्तकांकडून चालवण्यात येत असल्याचा पोलिसांचा संशय होता. दरम्यान मासळी बाजारातील सुमारे पन्नास अनधिकृत दुकानं बंद करण्यात आली, तर काही व्यावसायिकांना त्यांच्या अधिकृत दुकानांमध्ये जाण्यास सांगितल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी दिली आहे.
दुरुस्तीसाठी दिलेली दहा लाखांची मोटार घेऊन गॅरेज चालक पसार झाल्याची घटना हडपसर भागात घडली आहे. ते या प्रकरणी गॅरेज चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तर याबाबत एका वकिलानं हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते या प्रकरणी गॅरेज चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाळेतून घरी जात असलेल्या एका तेरा वर्षीय मुलाला रस्त्यात अडवून त्याच्या ओळखीतील एका अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाविरुद्ध बाणेर पोलिसांनी गुन्हा दाखल करून याबाबत पीडित मुलाच्या आईने बाणेर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात फिर्याद दिली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.